नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळा चालू आहे आणि जेव्हा आपण वेट लॉस विषयी बोलतो, काकडीचा विषय निघाला नाही असं होणारच नाही. यावर मी डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काकडी हे उन्हाळ्यामधलं वेट लॉससाठीचं सुपरफूड मानलं जातं. याचं कारणही तसंच, फायबर्स भरपूर, लो कॅलरी, व्हिटॅमिन सी असतं, कॅल्शियम असतं, कोलॅजिन असतं की जे स्किनसाठी, हाडांसाठी, केसांसाठी चांगलं असतं. वेट लॉस डाएटमध्ये काकडी खाताना तीन टिप्स कायम लक्षात ठेवा. पहिली टिप, यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असतं, त्यामुळे काकडी खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका, यामुळे पोट दुखू शकतं, गॅसेस होतात आणि डायजेशन डिस्टर्ब होतं. दुसरी टिप, दुपारच्या जेवणामध्ये एक मोठी बाउल काकडी तुम्ही दह्यामध्ये कोशिंबीर करून खाऊ शकता किंवा सॅलडच्या स्वरूपामध्ये गाजर, टोमॅटो, कांदा, मुळा यासोबत खाऊ शकता. तिसरी टिप, तुम्ही रात्री काकडी अजिबात खाऊ नका, कारण पाणी असल्यामुळे वॉटर रिटेन्शन होऊ शकतं आणि अंगावर सूज येते. धन्यवाद.